14 जानेवारी मकर संक्रांत सणाला नागपूर शहरात पतंग उडवण्याची मोठी फॅशन असते. मात्र याच पतंगबाजीत अनेक पतंग शौकीन नॉयलॉन मांजाचा वापर करीत असल्याने अनेकांच्या जीवावर बेतत असते, तर पक्षी सुद्धा मोठ्या प्रमाणात जखमी होत असतात. जनजागृतीकरिता अनेक शिक्षण संस्था एकवटल्या असून संविधान चौकात पोस्टरवर चित्र काढून नॉयलॉन मांजा विरुद्ध अभियान राबविण्यात आले आहे.
नागरिकांनो, येत्या 14 जानेवारीला आपण सर्व नागरिक मकर संक्रांत उत्सव साजरा करणार आहात. पतंगबाजीचा तर हा उत्सव भरपूर आनंद आणि उत्साह देणारा असतो. या उत्साहात नॉयलॉन मांजाचा कृपया वापर करू नका. नॉयलॉन मांजामुळे याआधी अनेक निष्पाप नागरिकांचा जीव गेला आहे. सोबतच आता सुद्धा अनेक नागरिक आणि पक्ष्यांना गंभीर इजा होत आहेत. अशी जनजागृती अभियान नागपूर शहरातील अनेक शिक्षण संस्थेतील विद्यार्थ्यांनी राबविले आहे. 11 जानेवारीला नागपूर शहरातील संविधान चौकात वसंतराव नाईक शासकीय कला व समाज विज्ञान संस्थेतील विद्यार्थ्यांनी महत्त्वपूर्ण समाज उपयोगी अभियान राबविले. पोस्टरवर विविध चित्रे रेखाटून नॉयलॉन मांजा विरुद्ध समाजहिताचा संदेश देण्यात आला. यावेळी डॉक्टर मनोहर कुंभारे, डॉक्टर संदीप मेश्राम, प्राध्यापक शांतनू मोटघरे, प्राध्यापक सलोनी पांडे यांच्या नेतृत्वात पोस्टर अभियान राबविण्यात आले. नागपूरकरांनी नॉयलॉन मांजाचा वापर करू नये असे आवाहन विद्यार्थ्यांनी केले. पर्यावरण की सुरक्षा, देश की सुरक्षा अशा घोषणाही यावेळी देण्यात आल्या.
पर्यावरण की रक्षा, पर्यावरण की रक्षा, भारत माता की.
नाईक शासकीय कला व समाज विज्ञान संस्था नागपुर के संचालक डॉक्टर मनोहर कुंभारे, पर्यावरण शिक्षण विभाग प्रमुख डॉक्टर संदीप मसराम, प्राध्यापक शांतनु मोटघरे व प्राध्यापिका सलोनी पांडे के मार्गदर्शन में आज तारीख 11 जनवरी 2025 को पर्यावरण शिक्षण विभाग के सभी छात्रों ने संविधान चौक पर नॉयलॉन मांझा ना इस्तेमाल करने के लिए एक जनजागृति कार्यक्रम का जनजागृति अभियान का वो किया, संचालन किया सारे प्राध्यापकों के मार्गदर्शन में। इसमें बच्चों ने पोस्टर्स बनाए और लोगों को इस बात के लिए जागरूक किया कि नायलॉन मांझा इस्तेमाल ना करें और बहुत ज़्यादा जो नुकसान हो रहा है पर्यावरण को और जान माल की हानि होती है, उसका हम रोक करें.
मकर संक्रांत सणाला पतंग उडवण्याची प्रथा असल्याने हल्ली या सणात जीवघेणा नॉयलॉन मांजाचा वापर होत असल्याने अनेकांचा अपघात झाला आहे. आता सुद्धा अनेक निष्पाप नागरिक मांजाने गंभीर जखमी होत असल्याच्या घटना घडत आहेत. या दरम्यान नागपूर शहरातील वसंतराव नाईक शासकीय कला संस्था व समाज विज्ञान संस्थाच्या विद्यार्थ्यांनी महत्त्वपूर्ण जनजागृती राबविल्याचे नक्कीच नागपूरकर नॉयलॉन मांजाला तिलांजली देईल अशी आशा व्यक्त केली जात आहे.